नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राला नुकताच अतिमुसळधार पावसाचा फटका बसला आहे. जास्तीच्या पावसामुळे राज्यामधील अनेक भागामध्ये पूरस्थिती तयार झाली होती. कोल्हापूर, पुणे या ठिकाणी परिस्थिती हाताबाहेर गेली होती. या भागामध्ये पूरस्थिती तयार झाल्याने सर्वसामान्य जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. पुराच्या पाण्यामुळे सर्वसामान्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रामधील घाटमाथा परिसर आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी खूपच मुसळधार पाऊस झाला आहे. पण आता पुण्यामधील पूरस्थिती पुन्हा एकदा पूर्वपदावर येत आहे. मात्र कोल्हापुरामध्ये अजूनही पूरस्थिती पाहायला मिळत आहे. तथापि येथील पावसाचा जोर आता आधीच्या तुलनेमध्ये थोडासा कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र असे असले तरी राज्याच्या विविध भागामध्ये अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आजपासून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत राज्यामधील पंधरा जिल्ह्यामध्ये धोधो पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याकडून रेड अलर्ट देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आजपासून एकतीस जुलैपर्यंत मराठवाडा विभागातील सर्वच्या सर्व आठ जिल्ह्यामध्ये अर्थातच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर तसेच खानदेश वगळता संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे अहमदनगर, नाशिक, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या पंधरा जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता आज जाहीर करण्यामध्ये येत आहे. या काळामध्ये येथे जोरदार पाऊस पडणार असा अंदाज समोर आला आहे. मात्र आता भारतीय हवामान खात्याने नवीन अंदाज जाहीर केला असून यामध्ये या संबंधित जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. मात्र पुढल्या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे एक ऑगस्टपासून खानदेश वगळता उर्वरित मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार असे I am D बीने आपल्या नवीन बुलेटिनमध्ये देखील यावेळी स्पष्ट केले आहे. तसेच मराठवाड्यामधील आठ जिल्ह्यामध्ये मात्र तीन ऑगस्टपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहणार आहे. पण मराठवाड्यामधील हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर काहीसा अधिक राहणार आहे. एवढेच नाही तर संपूर्ण खानदेश आणि विदर्भातील सर्वांच्या सर्व अकरा अशा एकूण चौदा जिल्ह्यामध्ये आजपासून तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. विशेष बाब अशी आहे की कोकणामध्येही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कोकणामधील सर्वांच्या सर्व सात जिल्ह्यामध्ये या कालावधीमध्ये अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची हवामान अंदाजाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.